गणादीं पूर्व उच्चार्य वर्णादीन तदनंतरम अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम एतत्त्वमनुस्वरूपं गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपं बिंदुरुत्तररूपम. अशा पद्धतीने श्री गणेशाचं स्वरूप सांगितल्यानंतर श्री गणेशाची उपासना कोणत्या मंत्राने करायची, तो मंत्र कसा तयार झालेला आहे त्याबद्दल गणक ऋषी सांगतायत की हा जो मंत्र आहे तो गम असा आहे आणि त्याचा उच्चार कसा आहे, तो तयार कसा झालेला आहे, नासिकेमध्ये त्याचा उच्चार कसा करायचा, तो गम असा नाही आहे, तो गंग गंग असा आहे आणि मग तो कसा तयार झाला त्याबद्दल गणक ऋषींनी 7व्या श्लोकामध्ये सांगितलेले आहे. ग या अक्षराचा उच्चार आधी करायचा. गणादीन पूर्व उच्चार्य, पूर्वी करायचा उच्चार. वर्णादीन तदनंतरम, बाकी सगळे वर्ण नंतर येतात, वर्ण अक्षरं जी काय असतील ती ती नंतर येतात. गणादीन पूर्व उच्चार्य वर्णादीन तदनंतरम अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितम. आता इथे काय म्हणलंय, अनुस्वार द्यायचा आहे त्या गम गवरती, पण त्याचा उच्चार गम करायचा नाही आहे, चंद्रबिंदूप्रमाणे त्याचा नासिकेमध्ये उच्चार करायचा आहे. गणादीं पूर्व उच्चार्य वर्णादीन तदनंतरम अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितम, अर्ध चंद्राप्रमाणे, इंदू म्हणजे चंद्र आणि अर्धेन्दुलसितम ह्याचा अर्थ अर्ध चंद्राची जी कोर असते त्याप्रमाणे त्याचा जो उच्चार होतो त्याप्रमाणे गंग असा करायचा आहे उच्चार त्याचा. आणि अर्धेन्दुलसितम तारेण रुद्धम हा समृद्धिवाचक मंत्र आहे, समृद्धी देणारा मंत्र आहे आणि त्याच्यामुळे त्याचा एक ध्वनी आहे आणि तो ध्वनी आला पाहिजे. तारेण रुद्धम गंग असा तो एक ध्वनी आहे, तो उच्चारायचा आहे. तारेण रुद्धम एतत्तव मनुस्वरूपम असे हे मंत्ररूप आहे श्री गणेशाचे. म्हणजे बाकी तर आपण बघतो एकदंत आहे, चतुर्हस्त आहे वगैरे वगैरे, पण त्याचं मंत्रस्वरूप काय आहे की ज्याची आपण उपासना ज्या मंत्राने करू शकतो श्री गणेशाची, तर तो मंत्र आहे गंग. तारेण रुद्धम एतत्तव मनुस्वरूपम गकारः पूर्वरूपम अकारो मध्यमरूपम अनुस्वारश्चांत्यरूपम. नादसंधानम म्हणजे तो जो ध्वनी आहे, नाद आहे त्याचा, तो सतत यायला पाहिजे, तो खाली वर इकडे तिकडे असा नाही होता का मग, तर गंग तुम्हाला लक्षात येत असेल त्याचा उच्चार कसा येतोय, ते नासिकेमध्ये त्याचा उच्चार येतो, गम असा उच्चार नाही आहे. नादसंधानम संहिता संधी, एकत्रितरित्या म्हणायचं आहे ते संहिता संधी. सा एषा गणेश विद्या, ही गणेश विद्या आहे. गणक ऋषींनी सांगितलेली ही गणेश विद्या आहे. सैषा गणेश विद्या गणक ऋषी निचृत गायत्री छंद. आता हे जे संपूर्ण स्तोत्र आहे ते निचृत गायत्री नावाचा जो छंद आहे, अलंकार छंद असे सगळे आपल्या मराठी आणि संस्कृत भाषेमध्ये त्याची दागिने आहेत असं म्हणलं तरी हरकत नाही. तर या छंदामध्ये तो स्तोत्र रचलेलं आहे. निचृत गायत्री छंदामध्ये ते रचलेलं स्तोत्र आहे. गणक ऋषी निचृत गायत्री छंदः गणपतीर्देवता, हे सगळ्यांना आता माहिती आहे की अथर्वशीर्षाची देवता आहे गणपती. गणपती अथर्वशीर्ष असंच त्याला नाव आहे त्या स्तोत्राला. तर गणपतीर्देवता ओम गं गणपतये नमः. आता हा जो मंत्र आहे तो सिद्ध मंत्र आहे. गणक ऋषींनी तो सिद्ध केलेला मंत्र आहे आणि म्हणून गणक ऋषी सांगतात की जर तुम्हाला संपूर्ण स्वरूप जाणून घेतलं असेल तुम्ही श्री गणेशाचं मूर्त स्वरूप, आणि तुम्हाला जर अमूर्ताकडे जायचं असेल म्हणजे चैतन्य जे आहे ते जर अनुभवायचं असेल तर हे मंत्रस्वरूप आहे त्याचं, आणि त्या मंत्रस्वरूपामध्ये तुम्ही मंत्रोपासना करू शकता. ओम गंगणपतये नमः. पुढचं काय आहे? एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एका युद्धामध्ये गणपती बाप्पांनी एक दात आहे त्याचं शस्त्र वापरलं आणि त्याच्यामुळे त्याचा एक दात तुटला आणि एक दात आहे त्याचा. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि. आता इथे काय आहे, वक्रतुंड असं जरी म्हणत असलो आपण पूर्वापार तरीसुद्धा ते वक्रशुंडा असं असणार आहे असा एक मला असं वाटतं की शुंडा ह्याचा अर्थ सोंड आणि ती सोंड वक्र आहे, तोंड वक्र नाही आहे खरं म्हणजे गणेशाचं. पण आता आपल्याला पारंपरिकरित्या म्हणताना आपण वक्रतुंडाय धीमहे असंच म्हणतो आणि त्याच्यामुळे वाकडी म्हणजे वेटोळी सोंड असलेला असा हा गणपती बाप्पा आहे. वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. त्या श्री गणपतीला मी वंदन करतो आणि त्यांनी मला प्रचोदना द्यावी, माझ्या बुद्धीची प्रगती व्हावी, माझ्या बुद्धीला तेज द्यावं असं म्हटलेलं आहे. पुढचा जो मंत्र आहे एकदंतम चतुर्हस्तम पाशमं कुशधारिणम रदम च वरदम हस्तैर बिभ्राणम मूषकध्वजम. आता आपल्याला सगळ्यांना आधीच्या मंत्रात पण बघितलं, एकदंतम माहिती आहे, चतुर्हस्तम चार हात आहेत त्याला आणि प्रत्येक हातामध्ये त्यांनी एक एक शस्त्र धारण केलेलं आहे. एक जो हात आहे तो मात्र वरद आहे, वर देणारा म्हणून आशीर्वाद देण्यासाठी उचललेला हात आहे. बाकी तीनही हातांमध्ये त्यांनी शस्त्र धारण केलेलं आहे. हिंदू संस्कृतीतली प्रत्येक देवता ही अतिशय सामर्थ्यवान आणि चैतन्यदायी अशी दाखवलेली आहे. एकही देवता दुबळी किंवा तिला युद्ध करता येत नाही किंवा अति सतत क्षमाशील असं नाही दाखवलेलं. दुष्टांचं निर्दालन करणारी, प्रसंगी शस्त्र उगारणारी, पण शरण आलेल्याला वर देणारी सुद्धा आहे. आणि म्हणूनच वरद असं, वरद विनायक आपण म्हणतो ना श्री गणेशाचं रूप, तर तसं हे आहे. एकदंतम चतुर्हस्तम पाशमं कुशधारिणम रदम च वरदम हस्तैर बिभ्राणम मूषकध्वजम. उंदीरमामा त्याच्या ध्वजावरती आहे आणि त्याचं वाहन पण आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर त्या मूषकांनी त्याचा ध्वज धरलेला आहे असं वर्णन आहे. मूषकध्वजम रक्तम लंबोदरम, आपल्या सगळ्यांना माहिती आहे श्री गणेशाला रक्तवर्ण म्हणजे लाल वर्ण अतिशय आवडतो. लाल रंगाचं फूल असू देत किंवा वस्त्र असू देत, तर तो स्वतःसुद्धा तांबूस रंगाचा आहे. रक्तम लंबोदरम शूर्पकर्णकम, सुपासारखे कान असलेला शूर्पकर्णकम, रक्तवाससम, लाल रंगाचे दागिने आणि वस्त्र त्यांनी धारण केलेली आहेत. रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम, रक्तचंदनाचं गंध लावलेलं आहे लाल रंगाचं, असं सुंदर वर्णन आहे. रक्तवाससम रक्तगंधानुलिप्तांगम रक्तपुष्पैः सुपूजितम, लाल रंगाच्या फुलांनी ज्याची पूजा केली जाते असा जो श्री गणेश आहे. रक्तपुष्पैर सुपूजितम भक्तानुकंपिनम देवम जगत्कारणमच्युतम. भक्तानुकंपिनम म्हणजे जे भक्त आहेत त्यांच्यावर अतिशय प्रेम करणारा आहे हा. भक्तानुकंपिनम देवम जगत्कारणमच्युतम, जगाचं कारण आहे. उत्पत्ती स्थिती आणि लयाचंही तो कारण आहे, हे आपण आधीच्या श्लोकांमध्ये बघितलं. तसं या जगाचं कारणच श्री गणेश आहेत, कारण ते उत्पत्ती स्थिती आणि लय या तिन्हीचे देवता आहेत. जगत्कारणमच्युतम आविर्भूतम च सृष्ट्यादौ, जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हा सर्वात प्रथम श्री गणेश निर्माण झाले. आविर्भूतम च सृष्ट्यादौ प्रकृते हे पुरुषात परम, प्रकृती आणि पुरुष असं आता इथे द्वैत सांगितलेलं आहे प्रकृती आणि पुरुषाचं, आणि हे जे आहे ते श्री गणेशांमध्येच आहे, श्री गणेशांमुळे आहे आणि श्री गणेशातच आहे. प्रकृते हे पुरुषात परम एवं ध्यायति यो नित्यम स योगी योगिनाम वरहा. जो या श्री गणेशाचे ध्यान करतो, पूजन करतो, तो योग्यांचा योगी आहे, म्हणजे श्रेष्ठ आहे असं म्हटलेलं आहे. योगी योगिनाम वरहा. नमो व्रातपतये, व्रातपतये, व्रातपती ह्याचा अर्थ देवांच्या समूहाचाही जो पती आहे म्हणजेच श्रेष्ठ आहे, नायक आहे. नमो व्रातपतये. नमो गणपतये, गणांचा पती आहे. नमो गणपतये. नमः प्रमथपतये, प्रमथ ह्याचा अर्थ श्री शंकरांचा जो पुत्र आहे त्या श्री शंकरांच्या अवतीभोवती जे गण आहेत त्यांचाही जो पती आहे त्या नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. या सगळ्याची जी विशेषणं आहेत, गणपती बाप्पांची ही सगळी विशेषणं आहेत आणि शिवपुत्र आहेत ते, पार्वतीपुत्र आहेत, लंबोदर आहेत ज्यांचं पोट मोठं आहे, नंतर वरद देणारे आहेत, वर देणारे आहेत. अशा या श्री गणपतीला, श्री गणपती देवतेला आपण त्याचं पूजन करूया, त्याची मंत्रोपासना करूया आणि ते वर देणारेच आहेत. त्याच्यामुळे आपण त्यांची प्रार्थना करू की आपल्या आयुष्यामध्ये जे जे कल्याणकारी आहे, जे जे मंगलकारक आहे ते त्यांच्या आशीर्वादाने घडो. आपली इच्छा काहीही असो, आपल्या कल्याणाचं काय आहे ते त्या श्री गणेशांना माहिती आहे आणि त्याच्यामुळे आपल्या इच्छेनुसार नको तर त्यांच्या इच्छेनुसार जे जे आपल्या कल्याणाचं आहे ते ते सर्व काही आपल्या आयुष्यात घडो. गणपती अथर्वशीर्षाचे 10 श्लोक इथे पूर्ण होतात. खरं म्हणजे गणपती अथर्वशीर्ष हे 10 श्लोकांचं आहे आणि आधीचा जो मी व्हिडिओ केला त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची उच्चारण कसं आहे आणि त्याचा वेग कसा हवा आहे ते माहिती कळलं असेल, माहिती झालं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की योग्य उच्चारासह योग्य वेगात असं जर हे गणपती अथर्वशीर्ष म्हणलं तर आपल्याला त्याची अनुभूती आल्याशिवाय अजिबात राहत नाही आणि आपल्याला लक्षात येतं की आपल्या आयुष्यात जे जे चांगलं घडतंय ते त्या परमेश्वराच्या श्री गणेशाच्या कृपेने घडते आहे आणि त्याच्यामुळे ते शाश्वत असणार आहे, ते नित्य असणार आहे श्री गणेशांच्या स्वरूपासारखंच. यानंतर आपण मंत्रपुष्पांजलीचा अर्थ बघणार आहोत. आपण पूजा संपली, आपली पूजा करून झाली, स्तोत्र म्हणून झालं की मंत्रपुष्पांजली वाहतो आणि त्यावेळेला एका हातामध्ये फूल, नंतर दुर्वा किंवा त्याला त्या ज्या देवतेला आपण मंत्रपुष्पांजली वाहतोय त्या देवतेला जे जे आवडतं, तुळस म्हणा, दुर्वा, फूल, अक्षता अशा पद्धतीने एका हातामध्ये घेतो, ते मंत्रपुष्पांजली म्हणतो आणि मंत्रपुष्पांजली झाल्यानंतर, म्हणून झाल्यानंतर मग त्या देवतेच्या चरणाशी ते पूर्ण जे हातातलं जे काही फुलं वगैरे घेतलेली आहेत ती वाहतो. तर त्या मंत्रपुष्पांजलीचा अर्थ काय आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.